ती म्हणाली आई ग तू अंगठी का नाही घालत हिऱ्याची छान छान खड्याची आई म्हणाली बाळ तूच तर माझ बोट लपेट तुझी इवली नाचरी बोट माझ्या बोटाभोवती हीच तर जगातली सगळ्यात मौल्यवान अंगठी ती म्हणाली आई ग तू बाळ का नाही घालत सोन्याची पिवळी धम्म गळा आई म्हणाली बचड्या तूच मार गळ्याला घट्ट मिठी तुझ्या कोवळ्या हातांनी आणि धडधडू दे तुझं इबल हृदय माझ्या वक्षावर यापेक्षा मौल्यवान नाही बरं दुसरा कुठला दागिना तिनं धरलं आईचं बोट बाळ हातात मारली घट्ट मिठी आईच्या गळ्याला ओसंडत राहिले शुभ्र मोती आईच्या पापण्यातून तिच्या काळ्या भोर केसांवर आई म्हणाली बछड्या आपल्या आतून जे उगवून येतात तेच दागिने ल्यावेनी सजावे आपल्या आतून जे उगवून येतात तेच दागिने ल्यावेनी सजावे दुसऱ्या झाडाची फुलं माळून एखादं झाड सजल्याचं एकही उदाहरण विश्वाच्या इतिहासात नाही एकही उदाहरण विश्वाच्या इतिहासात नाही